नमस्कार, मी शिवाजी शिंदे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी, amravati. amravati जिल्हा प्रशासनाच्या वतीनं amravati जिल्ह्यातील तमाम मतदार बंधू भगिनींना जाहीर आवाहन करतो की येत्या 20 नोव्हेंबरला आपल्याकडं amravati जिल्ह्यामध्ये सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये मतदान होत आहे. नेहमीच amravati जिल्ह्यातील मतदारांनी या मतदान प्रक्रियेमध्ये लोकशाहीचा जो सर्वात मोठा उत्सव समजला जातो त्यामध्ये मोठ्या हिरिरीनं भाग घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं आत्ताही येत्या विधानसभा निवडणुकीला सर्व मतदारांनी उत्साहानं बाहेर येऊन ह्या लोकशाहीच्या मोठ्या उत्साहाचा एक घटक व्हावा आणि सर्वांनी मतदान करावं. आपले जे काही नातेवाईक असतील, कामधंद्यानिमित्त बाहेर असतील, शिक्षणानिमित्त बाहेर असतील, त्यांनाही या ठिकाणी आपण मतदानासाठी प्रवृत्त करावं. आणि नेहमीप्रमाणे जसा amravati जिल्ह्याचा मतदानाचा टक्का आपण लोकसभेमध्ये सुद्धा 3% वाढवला, तसाच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण सर्व अमरावतीकरांनी यावेळेस मतदानाचा टक्का किमान 75%च्या पुढं जाईल या पद्धतीनं आपण प्रयत्न करावे आणि सर्वांनी उत्साहानं बाहेर येऊन मतदान करावं असं मी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सर्वांना आवाहन करत आहे.